दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आज मुंबई येथे महाराष्ट्राच्या विधानसभेत विशेष अधिवेशनात आमदारकीची शपथ घेतली. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी ही शपथ दिली. दीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात प्रथमच भाजपाचे कमळ फुलवणारे जायंट किलर म्हणून आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्याकडे संपूर्ण राज्यभरातून पाहिले जात आहे. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर विशेष अधिवेशनानिमित्त महाराष्ट्र विधानसभेच्या सभागृहात आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे आगमन होताच भाजपासह महायुतीतील घटक पक्षाच्या नेत्यांनी आणि सहयोगी आमदारांनी आमदार डॉक्टर भोसले यांचे या देदीप्यमान यशाबद्दल अभिनंदन केले. आज विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीच्या सत्रात आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी आमदारकीची शपथ घेतली. यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधीशी संवाद साधताना आमदार डॉक्टर भोसले म्हणाले की, कराड दक्षिण हा संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि भारताचे माजी उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार जपणारा मतदारसंघ आहे. या भागातील जनतेने मला 39,000 मताचे मताधिक्य देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. माझा विजय म्हणजे एक जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी पार पाडताना प्रामाणिकपणे काम करत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तसेच मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आणि थोर विचारवंत स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊ यांच्या विचारांना साजेसे काम मी करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना कराडच्या MIDCचे पंचतारांकित MIDCमध्ये रूपांतर करणे आणि त्या माध्यमातून नवीन उद्योग व्यवसाय वाढीसाठीचे प्रयत्न मी करणार आहे. तसेच कराडमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन, खराब रस्त्यांचा विषय तसेच आवश्यक ठिकाणी नवीन पुलाची उभारणी करून कराड हे प्रमुख विकसित शहर म्हणून महाराष्ट्राच्या नकाशावर आणण्याचा मानस आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी यावेळी व्यक्त केला. KARAD SUPERFAST NEWSसाठी संतोष वायदंडे, कराड.
श्री अतुलबाबा भोसले, श्री देवराव भोंगळे आणि त्यानंतर श्री रामदास मसराम.
मी अतुल उत्तराताई सुरेशराव भोसले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमत्ता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.